गणपती सगळ्या म्हणजे कलेचा देवता आणि त्याच्याशिवाय कार्यक्रम होत नाही. म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात जर असेल तर गणाशिवाय होत नाही. तूच सुख करता हे गाणं तू आता गायलंस, ही प्रल्हाद शिंदेचा एक आठवण आणि त्यांच्या गाण्याशिवाय गणेश उत्सव सुरू होत नाही असे सगळे म्हणतात. पण ही खरं बाब आहे की दुसरा VitthalUmap होऊ शकत नाही, दुसरा PralhadShinde होऊ शकत नाही किंवा दुसरा वामनदादांसारखं लिखाण किंवा तो कवी असा होऊ शकत नाही. कारण की ईश्वर एकाच माणसाला बनवतो, त्याच्यानंतर तो परत बनवत नाही. सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, सांगा या वेडीला. गायक आजही गाताना त्यांना नाव घ्यावं लागतं की हे प्रल्हाद शिंदेचं गाणं मी गातोय, हे गाणं मी विठ्ठल उमपांचं गाणं गातोय, हे मी वामन कर्डकांचं गातोय. यालाच म्हणतात की तुम्ही ठेवून काय जाताय मागे आठवणी आणि गाणी.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. गणेशोत्सव, सत्यनारायण आणि लोकजागृतीच्या सभा, Lokshahir VamandadaKardak, PralhadShinde आणि VitthalUmap अशा दिग्गजांच्या आवाजांशिवाय हे सर्व कार्यक्रम आज आपल्याला अपुरे वाटतात. या सर्व दिग्गजांचा वारसा सांगण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत VitthalUmap यांचे चिरंजीव संदेश उमप. सर, आपलं सहर्ष स्वागत. गणेशोत्सवाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
माझ्या आज MumbaiTarunBharat मी आज ह्या कार्यालयामध्ये आलो आहे आणि मला किरणजींचं गाठभेट किंवा आज सगळा स्टाफ मला भेटला. मी एवढा भाग्यवान की आज मला श्रींचं दर्शन झालं आणि हा भाग्याचा क्षण. आम्ही मगाशी किरणजीशी बोलताना मी सांगितलं, मला साळगावकर सरांची आठवण आली की जांभूळ आख्यान मालवणमध्ये आम्ही केलं आणि आज हा गणपतीचा महोत्सव असताना आम्ही त्यांच्या दरबारात आणि त्यांच्या पायथ्याशी कार्यक्रम करताना तो एक भाग्याचा क्षण. पण आज गणपती सगळ्या म्हणजे कलेचा देवता आणि त्याच्याशिवाय कार्यक्रम होत नाही. म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात जर असेल तर गणाशिवाय होत नाही. बाबा लोककला किंवा लोकसंगीत सादर करताना पहिला गण गायला जायचा. गण असा होता, आज आम्ही नमिला पुत्र गवरीचा, मान मिळविला छत्र चवरीचा, आज आम्ही नमिला पुत्र गवरीचा, मान मिळविला छत्र चवरीचा. हा गण बाबांनी लिहिला, बाबांनी गायला, असंख्य गाणी गायली. त्यानंतर आता मगाशी जो विषय निघाला की स्वर सम्राट PralhadShinde, असं म्हणलं जातं की तूच सुख करता हे गाणं तू आता गायलंस, ही प्रल्हाद शिंदेचा एक आठवण आणि त्यांच्या गाण्याशिवाय गणेश उत्सव सुरू होत नाही असे सगळे म्हणतात. पण ही खरं बाब आहे की आज ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांची गाणी आणि त्यांची आठवण आजही लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा माणूसही गाणी गातो. आणि गणेश उत्सव मंडळामध्ये ही जर गाणं लागलं नाही तर त्या मंडळामध्ये ओको ओको वाटतं की गाणं कुठलं तरी हवं आहे. लताबाईंनी असंख्य गाणी गायली, आशाबाईंनी गायली, रफी साहेबांनी गायली, सुरेशजींनी गायली, पण मराठीचा लोककलेचा बाज, जो आवाज PralhadShinde काकांचा होता आणि जे गाण्याचा सूर, मी तर नेहमी सांगतो की दुसरा VitthalUmap होऊ शकत नाही, दुसरा PralhadShinde होऊ शकत नाही, किंवा दुसरा वामनदादांसारखं लिखाण किंवा तो कवी असा होऊ शकत नाही. कारण की ईश्वर एकाच माणसाला बनवतो, त्याच्यानंतर तो परत बनवत नाही. आणि आम्ही मुलं, आम्हाला एक भाग्याची गोष्ट अशी की आम्ही त्यांच्या पोटी जन्म घेतला. बाबांचं अनुकरण करताना आम्हाला असं वाटतं की आपण खूप शिकायचं आहे अजून, आणि बाबा जे शिकून गेलेत ते आम्हाला ठेवून गेलेत. ती लोककला ज्या प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबांनी गायलं ते आम्हाला फक्त ऐकायला मिळालं. आम्ही त्यांना बघत बघत ऐकत ऐकत मोठं झालो. महाकवी VamandadaKardak त्यांचा आता सध्या मी कार्यक्रम करतोय, वामन नव्या दमाने. वामनदादा कर्डकांनी 10,000 ते 20,000च्या वरती गाणी लिहिली आहेत. त्याच्यामध्ये लोकसंगीत आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी आहेत, गौतम बुद्धांची गाणी आहेत, महात्मा फुलेंची आहेत. असंख्य गाण्यांचा साठा. म्हणजे मी जेव्हा वामनदादांना भेटल्यानंतर त्यांच्या घरी नाशिकला तो बाडगं जेव्हा बघितलं, मी आता किरणजीशी तेच बोलत होतो की त्यांचं पब्लिश झालं नाही, पण ज्या लोकांनी घेऊन गेले त्याचं त्या लोकांनी सोनं केलं, पण वामनदादांना काहीच त्याचा लाभ नाही झाला. ही मोठी खंत आहे की एवढा मोठा कवी लोकांना देत गेला आणि समाजामध्ये त्या माणसाच्या नावाचं आणि त्या माणसाचं गाणं आजही ऐकलं जातं. एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरेख असं गाणं लिहिलं होतं. जगातली देखणी, हे जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखनी ग बाई मी भीमाची लेखनी. असे आणि अनेक गाणी वामनदादांची आहेत. हे उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक चित्रपट सांगते ऐका, या चित्रपटासाठी वामनदादांनी गाणं लिहिलं आणि वसंत शिंदे आणि मला वाटतं हिरोईन माझ्या लक्षात येत नाही त्यांचं नाव, त्या दोघांवरती पिक्चराईज केला गेला आणि ते गाणं वामनदादांनी लिहिलं हे मला नंतर कळालं. कारण की मी जेव्हा गाणं तो कार्यक्रम करतो, मला संगराज रुपतीने सांगितलं की हे गाणं वामनदादांचं आहे, की त्या गाण्याने तो सिनेमा सुपरहिट झाला त्यावेळेचं. ते गाणं मला आठवतं आणि मी त्या कार्यक्रमात माझ्या गातो. सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, सांगा या वेडीला. अशी गाणी वामनदादांची आहेत आणि असंख्य लोकगीत वामनदादांनी लिहिलं. बंधुर शिपाया दे र दे रुपया, होळीच्या सणाला चोळीच्या खणाला, त्यानंतर यो यो पाहुणा सकूचा मेहुणा, असे असंख्य गाणी वामनदादांची आहेत. आणि मी रसिक प्रेक्षकांचं मी आपल्या मुंबई तरुण भारतच्या माध्यमातून आभार यासाठी मानेल की माझे वामन नव्या दमाने याचे 25च्या वरती प्रयोग झालेत. मी काही दिवसात नोव्हेंबरमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 50वा प्रयोग शिवाजी मंदिरला करण्याचा माझा मानस आहे आणि सगळ्यांनी त्या कार्यक्रमासाठी यावं की वामनदादांनी लिहिलेली गाणी, त्याच्यामध्ये लोकगीत असतील, बाबासाहेबांचे असतील, तर हा कार्यक्रम माझा मोठ्या प्रमाणात करण्याचा माझा मानस आहे की VamandadaKardak हे आपल्या पुढच्या पिढीला समजावं, कळावं आणि त्यांची लेखणी ही प्रत्येक तरुण पिढीपर्यंत जावी किंवा विठ्ठल उमपांची गाणी असतील, स्वरसम्राट PralhadShinde असतील यांची गाणी असतील, असंख्य गाण्यांचा साठा हे आपल्यासाठी ठेवून गेल्यात. मी नेहमी सांगतो की हे सगळी माणसं आठवण ठेवून गेल्यात, त्यांच्या आठवणीवरती गायक आजही गाताना त्यांना नाव घ्यावं लागतं की हे प्रल्हाद शिंदेचं गाणं मी गातोय, हे गाणं मी विठ्ठल उमपांचं गाणं गातोय, हे मी वामन कर्डकांचं गातोय. यालाच म्हणतात की तुम्ही ठेवून काय जाताय मागे, आठवणी आणि गाणी एवढीच त्यांच्या मागे उरलेली असतात आणि ती आम्ही मुलं म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही लोकांपर्यंत पोचवावं. हे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगेल की आज ह्या गणेशोत्सवाच्या खूप चांगला दिवस मी म्हणेल की, आणि मी किरणजींचे आणि योगिताजींचे आभार मानतो की आज मला इथे आपण मला निमंत्रित केलं आणि मुंबई तरुण भारतचं मी खरंच मनापासून आभार मानतो की हेच एक माध्यम आहे की कलाकारांना खूप मोठ्या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणजे पत्रकारिता. आणि बाबांचं जांभूळ आख्यान असेल त्याच्यामध्ये तरुण भारताने भरभरून लिहिलं की एक म्हणजे अख्खं पान जांभूळ आख्यांचं लिहिताना आम्हाला वरती टायटल यायचा की मुंबई तरुण भारत. म्हणजे लोकांना सांगताना मी सांगायचो की जांभूळ आख्यांचं त्याच्यामध्ये राईटअप वाचा, खूप सुरेख असा लिहिलाय. हेच सगळ्या पत्रकारांनी बाबांना, आम्हाला, आम्हा मुलांना खूप सारं प्रेम दिलं आणि याच्या माध्यमातूनच प्रत्येक कलावंतांना एक उभारी मिळते आणि प्लॅटफॉर्म मिळतो की त्यांचं एक लिखाण त्या नाटकाला किंवा त्या गायकाला एक मोठा प्लॅटफॉर्म मिळतो. हेच काम पत्रकारितेच्या माध्यमातून आमच्या कलावंतांसाठी खूप मोठा आधारस्तंभ आहे. मी पुन्हा एकदा मुंबई तरुण भारत या समूहाचं मी खरंच मनापासून आभार मानतो आणि वामन नव्या दमाने हा 50वा प्रयोग आपल्या आशीर्वादाने लवकरच होतोय, त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला या.
बाबांचा मी गुलदस्ता नावाचा कार्यक्रम करतो, त्याच्यामध्ये Lokshahir विठ्ठल उमपांच्या असंख्य आठवणी, त्यांनी HMVला गायलेली गाणी, मग त्याच्यामध्ये कोळीगीतं असतील, त्याच्यामध्ये भारूड असेल, गोंधळ असेल, जोगतीन असेल, पोतराज असेल किंवा असंख्य प्रकार जे बाबांनी लोककला सादर केली ते सगळे प्रकार मी माझ्या टीमच्या वतीने करत असतो. आणि तो कार्यक्रम एक चांगल्या मोठ्या ऑडिटोरियममध्ये व्हावा आणि ह्या गुलदस्त्याच्या माध्यमातून नवीन पिढीला कळेल की लोककला जी लोप पावत चालली होती ती जिवंत शाहिरांनी ठेवली आणि हीच लोककला आजच्या पिढीपर्यंत पोहोचवावी. माझा असा उद्देश आहे की गुलदस्तासारखा हा कार्यक्रम प्रत्येक मुलांपर्यंत आणि प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचवावा.
सर, एक म्हणजे विषमतेचा तो काळ होता, भारत त्या काळातून ओसरत होता आणि कलाकारांच्या माध्यमातून असे प्रयत्न होत होते. PralhadShinde असू दे, VamandadaKardak असू दे, त्याच्यानंतर VitthalUmap सरांनी पण फार प्रेरणादायी गीतांचा वारसा समाजामध्ये. सध्याच्या कालखंडामध्ये अशी नवनवीन गीते कुठे दिसत नाही किंवा त्याचा कुठे उदय झालेला नाही, तर याबद्दल आपण काय व्यक्त करू?
मी हेच सांगतो की म्हणजे मी आता जे मगाशी सांगितलं की नवीन पिढीने वामनदादांना ऐकावं. आत्ताची गाणी म्हणजे बाबा मला सांगायचे की ते शॉर्ट पिरियड बोलतो आपण त्याला, एक शॉर्ट आयटम असतो की आज गाणं आलं, तुम्ही 4 दिवस ऐकलं की 5व्या दिवशी ते गाणं तुमच्या डोक्यातून जातं. मी आवर्जून उल्लेख करेल की संगीतकार मधुकर पाठक काका, मी त्यांना जेव्हा भेटलो तेव्हा त्यांना विचारलं की काका तुम्ही प्रल्हाद शिंदेची गाणी पण HMVला केली, विठ्ठल उमपांची केली, गोविंद मशिलकर, श्रावण यशवंते किंवा वामनदादाची. तर त्यांनी सांगितलं की बेटा, गाणी जो लिहितो कवी ती गाणी समोरच्या रस्त्याने जाणाऱ्या प्रेक्षकाला ती गाणी पाठ झाली पाहिजे, तर ते गाणं तुम्ही जर गाणं आठवाल काय होतं रे, तर ते होत नाही. आता जसं तू पहिल्यांदा गायलस तुझं सुख करता, हे मला असं वाटतं की मी वय वर्ष 4 वर्षाच्या किंवा 5 वर्षाच्या मुलीला हे गाणं गुणगुणताना ऐकलं तर तिला म्हणलं बेटा तुला माहिती आहे? हो, माझे बाबा गातात हे घरी. पण तिला हे माहिती नाही काय गाणं कोणी गायलंय. म्हणजे ही ठेवण, ही गाणी आज आपली पिढी जरी गेली, पुढची पिढी जरी आली तरी हे गणपतीचे गाणे किंवा देवीची गाणी ही लोप पावणार नाहीत, कारण की हे स्मरणात राहणारी गाणी आहेत. तू जे मगाशी विचारलंस की आता नवीन गाणी का नाहीत, तर मी नेहमी सांगतो की नवीन गाण्याला तो ताल, तो लय आजपर्यंत फक्त यंग जनरेशनला हुल्लडबाजी वगैरे लागते. पण मी नेहमी सांगताना सांगतो की तुम्ही सॉफ्ट ऐका की त्याच्याने तुमच्या डोक्यामध्ये जाईल की मला हे गाणं माझ्या डोक्यात राहिलं, किंवा विठ्ठल उमपांचं असेल किंवा प्रल्हाद शिंदेचं असेल, त्यांनी सगळी गाणी HMVला गायली पण त्यांनी हुल्लडबाजीची गाणी नाही गायली. जी गाणी त्यांनी गायली ती गाणी प्रत्येकाच्या स्मरणात राहिली. म्हणजे आता तुम्हाला मी उदाहरण देतो, गणपती आला तर तूच सुख करता त्यांचं आहेच, देवी आली तर करूया उदो उदो अंबाबाईचा, हे PralhadShinde.
सत्यनारायणाच्या महाकथेला ऐका सत्यनारायणाच्या.
हा एक किस्सा आहे की सत्यांची कथा PralhadShinde काकांनी गायली, त्याला संगीतबद्ध केलं होतं आमचे काका मधुकर पाठकांनी, आणि जे लिहिलं गेलं होतं ते मधुकर पाठकांचे शिष्य होते, त्यांनी हे गाणं लिहिलं. गाणं झालं आणि सुपरहिट गाणं झालं. एक मला किस्सा आठवतोय, म्हणजे मी ऐकण्यात आलाय मला की भटजी त्याशी पूजेला उशीर आले आणि त्यांची गाडी कुठेतरी अडकली आणि त्याने सांगितलं की फोन करून मला वेळ लागतो यायला, तर तुम्ही थांबून राहाल का? आणि त्याचा काहीतरी मुहूर्त असतो काहीतरी, तर त्यांनी सांगितलं घरात त्यांनी की एक काम करा, गुरुजींना वेळ लागतोय. तर लिटरली ती कॅसेट लावली गेली, त्या कॅसेटवरती अख्खी पूजा झाली. पूजा झाल्यानंतर सगळे बसले होते आणि गुरुजींची एंट्री झाली. गुरुजी म्हणाले सॉरी सॉरी, चला चला सुरू करूया. नाही म्हणाले आम्ही मुहूर्त पाळला आणि प्रल्हाद शिंदेचं सत्यनारायणची कथा लावली, पूर्ण गाणं ऐकलं, तुम्ही जे बोलणार होतात ते गाण्याच्या माध्यमातून आम्ही ऐकलं, पूजा झाली. हे प्रत्येक कवीने प्रत्येक गायकाने एक ठेवण घेऊन गेले. म्हणून आजच्या पिढीने किंवा माझ्या प्रत्येक मुलांनी हे गाणं किंवा या लोकांचं अनुकरण करावं की हे गाणी जी गायलेत ही मरण नाहीये. माणूस जरी गेला तरी त्या गाण्याला मरण नाहीये. आत्ताच्या गाण्यामध्ये मला असं वाटतं की तो गोडवा नाहीये. ती सांगतो ना, पण हे कसं असं सुरसुरी ती पेटते आणि लगेच विजते, पण यांची गाणी सुरसुरी नाहीये. यांची गाणी आयुष्यभर ऐकणारी गाणी आहेत.
सर, एक वामनदादाचं गाणं ऐकायला आवडेल.
माझं आवडीचं गाणं मी त्या शो मध्ये गातो, वामन नव्या दामाने. मुंबईचा एक अधिकारी, हे मुंबईचा एक अधिकारी, राजदरबारी आला परी जात कळेना. हे मुंबईचा एक अधिकारी, राजदरबारी आला परी जात कळेना. अशी आणि अनेक गाणी वामनदादांची आहेत. मी तुमच्या माध्यमातून सांगेल की तुम्ही कार्यक्रम बघायला या. ही जी गाणी आहेत ही गाणी तुम्ही कधी ऐकली नसतील, पण ती गाणी आजही लोकांच्या स्मरणात आणि लोक फरमाईश करतात की तुम्ही हे गाणं गा. ही ठेवण VamandadaKardak असतील, स्वरसम्राट PralhadShinde काका असतील किंवा माझे वडील Lokshahir VitthalUmap असतील, तर या सगळ्यांना मी मनापासून साष्टांग नमस्कार करतो की यांना बघत त्यांनी यांना ऐकत आम्ही मोठे झालोय आणि पुढच्या पिढीने देखील त्यांची गाणी ऐकावी.
लोककलेतून संगीताचा वारसा ज्यांनी अजरामर केला असे VamandadaKardak, प्रल्हादजी शिंदे आणि विठ्ठलजी उमप या संगीताच्या त्रयीबद्दल सांगण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित होते संदेश उमप. ही मुलाखत पाहण्यासाठी MahaMTBच्या चॅनलला लाईक करा. कॅमेरावर आहेत आलेख चाळके, मी सागर देवरे. धन्यवाद.